हॅलो नमस्कार सर नमस्कार सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये ढगफुटी झाली तर काही भागामध्ये अतिमुसळधार सुद्धा पाऊस झालेला आहे मागच्या रेकॉर्डिंग मध्ये आपण काय म्हणलं होतं खडक झरण भरण त्याचं पाणी सोडण बरोबर आहे जायकवाडीचं पाणी सोडलं हो सिद्धीच सोडलं बरोबर आहे धरण भरण्या होतं का हो हो यापूर्वीच म्हटलं होतं हो आणि मुसळधार पाऊस पडणार आहे चौदा तारखेपर्यंत काम करून घ्या सांगितलं होतं शेतकऱ्याला बरोबर आहे बरोबर आहे आता बरो सांगा आणखीन शेतकऱ्याला म्हणा आज सतरा तारीख आहे सतरा ऑगस्ट सतरा ऑगस्ट अठरा ऑगस्ट एकोणीस वीस तारखेपर्यंत आणखी जवळपास चार दिवस असा खूप जोराचा पाऊस पडणार आहे चार दिवस आज देखील तुमच्या तिकडे ना समजा तुमचा वाशिम जिल्हा आहे ना दुपारून काय होईल थोडं साडेदा अकरा ला ऊन पडेल थोडं अकरा ते तीनच्या दरम्यान चवपासून पडल पुन्हा रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस ना अठरा म्हणजे सतरा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस तारखेपर्यंत जिल्ह्या घेऊ वर्धा जिल्हा नागपूर जिल्हा चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा तिथं अमरावती जिल्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा mm. बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा mm. संभाजीनगर त्याच्यानंतर अहिल्या नगर त्याच्यानंतर इकडे सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर कोकणपट्टी पूर्ण पुणे oh. mm. आज पुण्याकडे पाऊस आहे म्हणून त्याच्यानंतर oh. सगळ्यात महत्वाचं धुळे नंदुरबार जळगाव नाशिक ह्या yeah, म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर आणखीन पाच एकवीस तारखेपर्यंत दररोज एक दिवस इकडे कि त्या एक दिवस संध्याकाळी त्या जिल्ह्यात दुपारच्या की रात्रीच्याला त्या जिल्ह्यात की पाच एका जिल्ह्यात असं दररोज म्हणजे भाग बदलत बदलत मुसळधार पाऊत आधी मुसळधार मोठा मोठाले पडणं आणि आणखीन एक शेतकऱ्यासाठी एक सगळ्यात महत्वाचं काय झालं धुळे जिल्हा नंदुरबार जळगाव चारेगाव इकडं रायगड तालुका बरोबर आहे Uh, रा तालुका तुम्हाला आणखी एक सांगतो इकडं uh, यावल एक तालुक्यात पाऊस कमी होता चोपडा मध्ये कमी होता शिरपूर शहादा त्या तालुक्यामध्ये कम कमी होता बरोबर येरंडोली काही भागामध्ये कमी होता तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे आता ना आज सतरा तारखेपासून सतरा ऑगस्ट अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार पडणार आहे कुठे मुसळधार पडणार आहे आणि नंदुरबारकडे कुठे अतिवृष्टी होईल आणि काही काही ठिकाणी धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी होईल आणि जळगाव जिल्ह्यात बी काही भागामध्ये काही तालुक्यामध्ये अतिवृष्टी होईल काही मंडळामध्ये होईल आणि त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यात बी तीच परिस्थिती ठिकाणी काही मंडळात काही मंडळात अतिवृष्टी होईल आणि मुंबई खूप पाऊस राहील समजा ह्या सतरा ते बावीसच्या दरम्यान मुंबई नाशिक इगतपुरी आणि सर जे वंचित भाग आहे ना तिथं आता ह्या चार दिवसात खूप पाऊस पडणार आहे इकडे चार दिवसात नाही खूप पाऊस होणार आता दोन दिवसापासून पडायला तिकडं आणखी मध्ये त्यांचं काय होणार आहे पाण्याची जी टेबल आहे ना मी म्हटलं होत ना तीनशे चारशे मिलीमीटर पाऊस पडून जाईल उत्तर महाराष्ट्र मध्ये बरोबर सरासरी बघितली होती काही जग पडली एकशे आठ्या काही ठिकाणी ते दोनशे जवळपास होऊन जाईल हो हो बरोबर आहे काल तुम्ही स्टेटस बी टाकलं होतं ते मी बघितलं होतं आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे आणि महत्वाचा प्रश्न आहे सर त्यांचं म्हणणं असं आहे की बस सर आम्हाला आता फवारणीसाठी योग्य वेळ आणि उगडीप कधी मिळणार समजा पाऊस बंद कधी होणार आहे शेतकऱ्याला काय म्हणा की आता एकवीस तारखेला म्हणजे पोळ्या बावीस तारखेला पोळ्याला तुम्हाला सूर्यदर्शन होणार म्हणजे एकवीस पासून सूर्यदर्शन होईल हां हां एकवीस पासून एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेवर चार दिवसामध्ये शेतकऱ्याला कोणता तज्ञ सांगणार नाही कारण की मी प्रॅक्टिकली शेती बर, बर, ज्यांच्या कापसामध्ये पाणी साधलं असेल त्यांच्या सोयाबीनच्या शेतात पाणी साधलं असेल ज्यांच्या बागेमध्ये पाणी साधलं असेल तुम्ही काय करा सुपर पेट आणा आणि त्याच्यामध्ये टाका लगेच पाणी तुमचं लगेच चार दिवसात आटून जातंय पाणी तर आटलच पण त्या पिकाला चांगला उतार येणार हो का हो बुडाला सुपर खायट्या काय होतं तुमचं पाणी जमिनीत आटून जाईल आपण कापूस बी असा एकदम चांगला येतो उतारेल म्हणतो बरोबर आहे बरोबर गोष्ट कोणी सांगत नाही कारण की मी प्रॅक्टिकली मी स्वतःच होतो माझ्याकडे सोया एकर सोयाबीन चार एकर कापूस आहे हो तेला मी तिकडे गेल्याच्या नंतर लगेच सोयाबीनला यायला मागच्या मध्ये सांगितलं होतं मध्ये खरं काम जायला टाकून ठेवले तर त्याच्यामुळे आमची सोयाबीन आणखीन पंचालबर आहे बरोबर आहे आता सर हे जे उगडीत मिळणार ते मिळणार समजा एकवीस तारखेला मग सुरुवात काय होणार उगडीत सोलापूर जिल्ह्यातून एक उगडीत भेटल लातूर जिल्हा एक होईल सांगली कोण एक होईल थोडी त्याच्यानंतर नगर जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा ह्या भाग पण उगडीत त्याच्यानंतर विविध होईल चंद्रपूर यवतमाळ वाशिम जालना औरंगाबाद त्याच्यानंतर अमरावती त्या अशी होईल बघा मग ती उघडीत काय म्हणजे काय उत्तर महाराष्ट्रात एक दिवस लांब राहणार आहे एक दिवस उशिरा राहणार आहे म्हणजे मुक्कामी एक दिवस जास्त तिकडे दोन दिवस बरोबर बर उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे ना तेवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे बरोबर आहे बरोबर म्हणजे नाशिक मुंबई आणि गुजरात कडे अतिवृष्टी होणार आहे बरोबर झालं ते योग ना आपल्याकडे नाही अतिवृष्टी गुजरातला होणार आहे हो का गुजरातला नाही होणार फक्त आपल्याला काय आहे गुजरातच्या लगत आपला नंदुरबार जिल्हा आहे नाशिक जिल्हा येते पळवण तालुका असे धुळेतले काही हे तालुके ते बरोबर आहे बरोबर आहे सर मात्र सर आता तुम्हाला तर माहितच आहे की आपल्या भागात सुद्धा पाऊस पडला तर मग आपल्या इकडला जर उघडला तर खानदेशमध्ये मध्ये पावसाचा प्रभाव वाढतो हो नाही काय होते तुम्हाला नाही सांगतो पाऊस कसा आहे तुम्हाला सांगतो आपला तुम्हाला सांगतो पाण्याच्या टाकीचं कसं असतं पाणीच टाकीचं कॉप सोडलं की सगळ्या गावावर पाणी द्यायचं तसं नसते पावसाचं पाऊस काय होतं इकडून नागपूरकून आला तर तिकडून त्याला जायला हळूहळू वेळ त्याला ताशी साठ ची स्पीड असे कुठे कधी कधी ऐंशी ची स्पीड हो असा स्पीड हळूहळू हळूहळू पुढे पुढे जात राहतं असं असते बरोबर आहे बरोबर आहे सर आता सर मी तुमची दोन दिवसापूर्वी रेकॉर्डिंग घेत असतो समजा दोन दिवस झाले की रेकॉर्डिंग घेतो तुम्ही तुमचं जे लक्ष आहे ते माझ्या चॅनलवरती आहे तर माझ्याविषयी काय सांगणार सर तुम्ही समजा शेतकऱ्यांना तुम्हाला एक सांगू इच्छितो सर्वप्रथम हो माया नाव शंभर दिवशी युट्यूब चे चॅनल आहे बरोबर आहे आ? आ, मला ना कॉपीराईट बी टाकता मला खूप पैसे भेटतील बघा समजा माझं स्वतःच एकटाच बरोबर आहे माझ्या ना कुटी तर मला ना किती दररोजचे ना लाख लाख रुपये होऊ शकतात माझी परिस्थिती कशी माहितीये का मला ते मानधन भेटावं पैसे युट्यूब चे ही अपेक्षाच नाही बरोबर आहे मी काय करत असतो मला सांगतो माझं एक नेटवर्क इतकं तगडा आहे उत्तम महाराष्ट्रात तुमच्यासारखेच आपले मित्र आहेत हो हो बरोबर आहे त्यांना लगेच अंदाज देत असतो अहिनगरकडे एक एक महिला युट्यूबर त्यांना एक देत असतो त्याच्यानंतर एक युट्यूबर त्यांना देत असतो सांगलीकडे वाल्याला एक देत असतो वाशिम जिल्ह्यासाठी तुमच्या तुमच्या विदर्भासाठी तुम्हाला देत असतो बरोबर लातूर जिल्ह्यासाठी वेगळे परभणी जिल्ह्यासाठी वेगळे असे ना सगळे करत मग पुन्हा त्याच्यानंतर एबीपी माझा त्याच्यानंतर टी व्ही नाईन जीडी जीडी म्हणजे जवळपास माझ्याकडून सगळ्यांना मी पाठवत असतो स्वतःहून असं कोणी पाठवत नाही नाही ना, बरोबर आहे बरोबर मला फायदा होण्याचं काही अपेक्षा ना, नाही नाही मी तुम्हाला समजा संदेश पाठवला की तुम्ही काय करता ती रेकॉर्डिंग किती लोक तुमची समजा दीड दोन लाख लोकांपर्यंत पोहोचते सर डेली हा दोन लाख लोकला जाऊ ती मग तितक्या लाख तुम्हाला फायदा कशा व्हायला नाही आपण पाच मिनिट बोलण्यामुळे फायदा व्हायला नाही माझं म्हणणं आपल्या बोलण्यामुळे जर लोक चांगलं होत असेल तर ते काम कधी करायला तयार आहे बरोबर आहे बरोबर आहे सर आणि तुमचं काम खूप चांगलं आहे आणि आपण असंच काय करत जाऊ तुम्हाला एक माहित असं सांगतो दोन दिवसाला एकदा काय करत जाऊ दे जाऊ कारण की ना म्हणजे काय शेतीचे काम काय करायचंय कुठं परिस्थिती पूर येणार कुठं काय येणार सगळ्या गोष्टी शेतकऱ्यापर्यंत शेअर करतो बरोबर आहे बरोबर आहे तुम्ही कधी फोन लावा फक्त काय होतंय मी कधी कधी काय होत प्रोग्राम मध्ये असतो बरो बरोबर आहे बरोबर आहे मध्ये असतो त्यावेळेस काय कधी रेंज नसते पण तुम्हाला सांगतो दिवसातून मी जवळपास ना चोवीस तासांतून जवळपास सोळा घंटे गाडीतच बसलेला असतो बरोबर आहे बरोबर आहे सर कंटिन्यू फिरतच असतो आणि जे शेतकऱ्यांना तुम्ही जे माहिती देता सरच त्या तुमच्या माहिती दिल्याने शेतकऱ्यांचं शंभर टक्के व्यवस्थापन बरोबर होत आहे म्हणजे तुम्ही जे सांगा बागडीप मिळणार कामे करून घ्या तर शेतकरी लगेच कामे करून घेते त्या तारखेपर्यंत त्यामुळे शेतकऱ्यांचं एकदम व्यवस्थित चालू आहे आणि तुमच्यावरती शंभर टक्के सुद्धा आहे शेतकऱ्यांचा आणखी एक तुम्हाला एक प्रश्न सांगायचं काय झालं मी ना हो माझ्या चॅनलला समजा आज समजा पाऊस पडणार समजा समजा आजचा अंदाज दिला की आज बीड आता माझं कसं असतंय ते आमचं टायटल कसं असतंय आता महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार हे असं म्हणजे टायटलून सांगतात पण काही जण काय होतात माझं व्हिडिओ घेते पण त्याच्यात काय ते महाप्रलय म्हणा घर बाहेर निघू नका असं बघा युट्यूब तसं नाही टाकायला पाहिजे कारण की बरेच शेतकरी म्हणतात मी, मी म्हणलं हो ते माझे चॅनलच नाहीत मी जे काय करतो जे जे काय होणार ते डायरेक्ट माझं माझं तसं ओळखू येते चॅनल बरोबर आहे बरोबर आहे आता तुम्ही बघितलं असं दोनशे चॅनल आहे तुमच्या नावाचे दोनशे हो आहेत ना माझ्या नाव इंस्टाग्राम सगळं चालतंय माझं स्वतःच इंस्टाग्राम चॅनल मी त्याला दररोज टाकत असतो त्याच्या कापसाचं सायबरीचं सगळं न्यूज सांगत असतो बरोबर आहे बरोबर आता तुम्ही आतापर्यंत तुम्हाला सांगितलं का तुम्हाल सुपर सांग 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 फेट का म्हणून का नाही कोणी सांगितलं नाही बरोबर सांगतो सगळ्या शेतात वास्तुशास्त्र भूगर्भशास्त्र मानसशास्त्र पाऊस पाणी गारपीट पर्यावरण झाडाविषयी पीक संजीवक पीक संजीवक पीएचडी पेक्षा जास्त अभ्यास आहे सगळा अभ्यास केलेला इतके अभ्यास केला त्याच्यामुळे शेतकऱ्याची मदत करणारा शब्द तरी कोणी नाही बघा बरोबर आपल्याला अभ्यास अभ्यासाचा कुठतरी उपयोग व्हावा म्हणून रात्रंदिवस शेतकऱ्यासाठी मदत करायची त्याच्यामुळे शेतकऱ्याचं चांगलं झालं तापलं चांगलं होईल बस याच्यातच समाधान आहे बरोबर आहे बरोबर आहे सर आणखीन बी मी गावाकडेच राहतो माझं गावाकडे घरी वाटल्यास कधी या